मित्र हो, मुलांसाठी आपले आईबाप हे समान दर्जाचेच असावे, असाच संदेश देणारी कवयित्री आदरणीय प्राध्यापिका सुमती पवार यांची हृदयस्पर्शी रचना बाप. अभिवाचन Umesh Shinde. बाप नहीं हो लहान तो ते भरेल आभाय, घरोघर सारखाच राहतस हो बाप माय, घरोघर सारखाच राहतस हो बाप माय. माय नारय मा पाणी करवंटी वस बाप माय, नारय मा पाणी करवंटी वस बाप. झट्या खट्या झेलसनी झेले संसारना ताप, माय कपाशीन बोंड उले नाजूक अलवार, काड्या कपाशीन्या मुया बाप झेलस हो वार. माय मोटन हो पाणी धुयू धुयू मेरे जास, बाय मोटन हो पाणी जुयू धुयू मेरे जास. नाडावडस मोटले त्यान रगत वाटस, नाडावडस मोटले त्यान रगत वाटस. माय चंदन कपाये बाप सहान झिजस, माय चंद्र तो शीतल बाप सूर्य तो तापस. पडे उजाये सूर्याने भ्याये दुःख ते पयस, पाया घरना बाप तो माय घरना कयस, पाया घरना बाप तो माय घरना कयस. बाप झाड पिप्पयन वारा वादय झेलस, माय घरा गोड गोड बाप दिसस फणस. बाप वावरना बांध उभ वावर राखस, जवारीन ते कणीस माय शिवारे डोलस. रथना त्या दोन चाके दोणी वाचून वाडस, एक पडना ढिल्ला ते खडखड तो वाजस. बाप समिंदर मोठा माय झुय झुय नदी, एक जीव त्या व्हतस चाले तवयच गादी. हात हात मा लेतस मूठ वही जास गट, मग फोटन छप्पर उभा राहतस त्या ताठ.
कष्ट घामनी पदर, घरदारनी सावली. बाप आणि माय विठ्ठल रखुमाई माऊली. नका करू हो तुलना दोन्ही सेतस परीस, ज्यांना त्यांना जागावर महामेरू त्या सेतस. दूध साखर ना मेळ, घरदार न कवच, देवा बाणी घरोघर ठेवा सोनाना ऐवज. देवा बाणी घरोघर ठेवा सोना.